पाटील पठाडे. कौतुक झालंच पाहिजे ज्यांनी काम केलं त्याचं. यानंतर किशोर पाटील हरणे, सॉरी, किशोर पाटील पठाडे. थोडा आवाज वाढवा. यानंतर नारायण पाटील भांबर्डे.
खरं म्हणजे दादा, मी तुमची माफी मागून सांगतो, हा जो सत्कार आहे हा सत्काराचा विषय खरोखर नाही, कारण ज्या जातीत जन्मलो, ज्या समाजात जन्मलो, त्या जातीसाठी आपलं काहीतरी ऋण लागतं, म्हणून हे तुमचं आमचं हे सगळ्यांचं कर्तव्य आहे. हे दादा सुद्धा तेच करताय आणि आम्ही सुद्धा तेच करतोय. या सर्वांचा फायदा आपल्या समाजात सर्व मुलांना होणार आहे. त्यामुळं सत्काराचा थोडा विषय अतिशयोक्ती मला मनाला पटत नाही. माफी मागून सांगतो दादा, मी तुमचा धन्यवाद.
धन्यवाद दादा, तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन हा सत्कार केल्याबद्दल. आता आपण मुख्य कार्यक्रमाकडे सुरुवात करू. सकल मराठा परिवार लाडसावंगी विभाग छत्रपती संभाजीनगर ग्रामीण या आमच्या लेकी जिजाऊच्या लेकी पाटलांचा सत्कार करल. उठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आम्ही हे दादा, मी तुम्हाला सांगू इच्छितो की आम्ही हे आंदोलन पहिल्या दिवसापासून महिलांकडे दिलेलं आहे आणि आमच्या भगिनी एवढ्या रणरागिणी आहे की ते आम्हाला आता कुठेही ऐकायला तयार नाही. आरक्षण घेतल्याशिवाय ते आता थांबायला तयार नाही. यानंतर मी वैशाली एकनाथ जाधव हिला विनंती करते की आपले 2 मिनिटात मनोगत व्यक्त करायचं आहे. वैशाली दिदी, 2 मिनिटात.
एक मराठा, एक मराठा. माझं नाव वैष्णवी एकनाथ जाधव. त्या अगोदर म्हणण्याच्या आधी जशी मी जिजाऊंची कन्याच, आमच्या गावात मला म्हणतात मी जिजाऊ सारखीच दिसते आणि जिजाऊ सारखीच बोलते. तर मग जाऊ द्या. जाधवांची लेक, जाधवांची लेक, भोसल्यांची सून, जाधवांची लेक, भोसल्यांची सून, शुभाची माता, शुभाची माता, भाग्य कोणते अजून, शुभाची माता, भाग्य कोणते अजून. आमचा जन्म जाधव घराण्यात झाला. त्यावेळी दारोदारी रांगोळ्या काढण्यात आल्या, दारोदारी तोरण लावण्यात आले, हत्तीवर बसून साखर वाटण्यात आली आणि आमचं नाव जिजा ठेवण्यात आलं. आमचं नाव जिजा ठेवण्यात आलं. बालपणापासूनच अन्यायाविरुद्ध लढण्याची ज्योत ही आमच्या मनात झळकत होती. बालपणापासूनच आमच्या अन्यायाविरुद्ध लढण्याची ज्योत ही आमच्या अंगात झळकत होती. म्हणून तर आम्ही स्वराज्याचे स्वप्न बघितले होते. म्हणून तर आम्ही स्वराज्याचे स्वप्न बघितले होते. बालपणी आम्ही 700 मुलींची फौज तयार केली. 700 मुलींची फौज तयार केली. त्यांना तलवार चालवणे शिकवली. तलवार चालवणे शिकवले. एक मुलगी कमजोर नसते, एक मुलगी कमजोर नसते हे आम्ही मुघलांनाच सांगितलं. ही एक कन्या कमजोर नाही हे आम्ही मुघलांनाच सांगितलं. ज्या वेळेस आमच्या समोर एका स्त्रीला उचलून नेण्यात आलं, आम्ही काहीच करू शकलो नाही याची खंत माझ्या मनात होती. याची खंत माझ्या मनात होती. पळत जाऊन आबासाहेबांना विचारलं. आबासाहेब म्हणजे आमचे वडील लखोजी जाधव यांना जाऊन विचारलं आम्ही, आबासाहेब हे मुघल आले तरी कुठून? हे मुघल आले तरी कुठून? आले तरी कशासाठी? हे माझा स्वराज्य आहे, हिंदवी स्वराज्य माझं आहे आणि माझ्या स्त्रियांवर हात टाकणारे ते मुघल आहेत तरी कोण? कोण आहेत ते मुघल? आम्ही जाप आमच्या आबासाहेबांना विचारलो. आबासाहेबांनी सांगितलं ते मुघल आपल्या हिंदवी स्वराज्यावर राज करण्यासाठी आले. राज करण्यासाठी आम्ही आमच्या मराठ्यांना मुलकांसाठी कसं राज करू देऊ? आबासाहेब याच्यावर तुम्ही पाऊल उचललं पाहिजेत. आबासाहेब आम्हाला म्हणतात, जिजा जिजा असं नको म्हणू, आम्ही मुघलांची चाकरी करतो. असं नको म्हणू, आम्ही मुघलांची चाकरी करतो. हे शब्द ऐकताच आमच्या डोळ्यात अश्रू आले. जे आबासाहेब आम्हाला लढायला शिकवत होते, तलवार चालायचं शिकवत होते, अरे ते मुघलांची चाकरी करतात. का करतात ते चाकरी? का करावी त्यांनी चाकरी? आम्ही आमच्या कक्षामध्ये गेलो, विचार करत होतो.
एक 2 मिनिटं घेतो दीदी, विनंती आहे सर्व संयोजकांची, 2 मिनिटं इकडे बघ, 2 मिनिटात तुझा आवर का, कारण की आपल्याला पाटलांना बोलायला द्यायचंय, बरोबर आहे ना? 2 मिनिटात आवर. वैशाली दीदी तू चालू दे, 2 मिनिटात समारोप कर. पाटील महत्वाचे आपल्याला, बरोबर का? एक मराठा. मी सगळ्यांची क्षमा मागतो, पाटील महत्वाचे आपल्याला, आपण पाटलाला ऐकण्यासाठी आणि बघण्यासाठी इथं आलेलो आहे.
आणि आम्ही आबासाहेबांना विचारलं, आबासाहेबांनी आम्हाला नकार दिला. आम्ही आमच्या कक्षामध्ये गेलो, विचार करत होतो आता माझं स्वराज्याच्या स्वप्नाचं काय होणार, काय होईल माझ्या स्वराज्याच्या स्वप्नाचं. तर मग काही दिवस टळले, आम्हाला स्थळ आलं, शहाजी राजांचं स्थळ आलं. आम्ही त्यांचं चित्र न बघता त्यांच्या पराक्रमावर आणि त्यांच्या वीरतेवर त्यांना विवाहस्थळ स्वीकारला. आम्ही त्यांचा विवाहस्थळ स्वीकारला.
आणि आमचं लग्न झालं. 14 जानेवारी 1605 रोजी आमचं लग्न सिंदखेड राजा येथे थाटामाटात पार पडलं. थाटामाटात पार पडलं आणि आम्ही आमच्या सासरीहून निघालो, माहेराहून निघालो. माहेराहून निघालं तेव्हा आमच्या आबासाहेबांनी आम्हाला एक तलवार दिली. तलवार दिली आबासाहेबांनी आम्हाला. आम्ही आमच्या सासरीकडे यायला निघालो आणि सासरी जो आधी वरोटा ओलांडाच्या अगोदर आम्ही शहाजी राजांना प्रश्न केला, शहाजी राजे, अहो शहाजी.